ABN मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN मराठी न्यूजला
क्राईम रिपोर्टर संघटनेच्या अध्यक्षपदी अरुण रोटे तर खजिनदारपदी परशुराम कोकणे व सचिवपदी रमेश पवार. क्राईम रिपोर्टर संघटनेच्या अध्यक्षपदी दैनिक जनसत्तेचे अरुण रोटे यांची तर सचिवपदी दैनिक दिव्य मराठीचे रमेश पवार यांची निवड करण्यात आली. क्राईम रिपोर्टर संघटनेची वार्षिक सर्वसाधारण सभा दैनिक स्वराज्यचे अखलाक शेख व दैनिक लोकमतचे विलास जळकोटकर यांच्या अध्यक्षतेखालील रविवारी पार पडली. त्यामध्ये एक वर्षासाठी नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. नूतन पदाधिकारी असे: अध्यक्ष अरुण रोटे, दैनिक जनसत्य; उपाध्यक्ष तात्या लांडगे, दैनिक सकाळ; संताजी शिंदे, दैनिक लोकमत; सरचिटणीस रमेश पवार, दैनिक दिव्य मराठी; खजिनदार परशुराम कोकणे, स्मार्ट सोलापूरकर; सरचिटणीस रजनीकांत उपलंचे, जनदर्पण चॅनेल; कार्यकारिणी सदस्य इरफान शेख, रुपेश हेळवे, मुजमिल शहानूरकर, मुन्ना शेख, मुकुंद कुरंडे, रोहन नंदाने, रत्नदीप सोनवणे, भरत मोरे; सल्लागार अखलाक शेख, अनिल कदम, संजय जाधव, सरदार अत्तार, विलास जळकोटकर, अमोल व्यवहारे, धनंजय मोरे, विनायक होटकर, विजयकुमार राजापुरे.